तर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत, पण अद्याप महायुती आणि महाविकास आघाडीला जागा वाटपाचा तिढा हा सोडवता आलेला नाही. तर यात महायुती आणि महाविकास आघाडीत तीन तीन घटक पक्ष असल्याने तिढा हा कायम आहे. तर यामध्ये तसे पाहिले तर महायुतीत असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीने भाजपकडे 9 जागा मागितल्या होत्या, परंतु त्यांना 6 जागा सोडण्याची तयारी दर्शवली गेलेली. यात विशेष म्हणजे त्या 6 जागांसाठी काही अटी आणि शर्ती ह्या घालण्यात आलेल्या आहेत. त्यामुळेच आता मग राष्ट्रवादीसुद्धा भाजप गेम करते का, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर लोकसभा निवडणूक ही जवळ आली, परंतु महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांमधील जागावाटपाचा तिढा हा कायम तसाच आहे. ज्यात तसे पाहिले तर महायुतीमध्ये राष्ट्रवादीला 6 जागा सोडण्यास भाजप तयार आहे, पण त्यातील 2 जागांचे उमेदवार भाजपने निश्चित केलेले आहेत. दोन्ही उमेदवार भाजपचे असून ते राष्ट्रवादी चिन्हावर लढतील. तर राष्ट्रवादीच्या कोट्यातील एक जागा भाजपने मित्रपक्षाला दिलेली, त्यामुळे अजितदादांना 6पैकी केवळ 3च जागांवर स्वतःचे उमेदवार देता येणार आहे, तर अन्य 3 जागांवरचे उमेदवार भाजपने निश्चित केलेले आहेत. तर हिंदुस्तान टाइम्सच्या एका रिपोर्टनुसार शिवसेनेपाठोपाठ राष्ट्रवादीतसुद्धा भाजपचा हस्तक्षेप हा वाढलेला आहे असं म्हटलेलं आहे. त्यामुळेच आता अजितदादा गटातसुद्धा अस्वस्थता ही वाढलेली. पण आता अशात राष्ट्रवादीला कोणत्या जागा हे दिलेल्या आहेत याबद्दल बोललो तर अजित पवारांनी भाजप नेतृत्वाकडे लोकसभेच्या 9 जागा ह्या मागितल्या होत्या, पण भाजपने वाटाघाटीमध्ये 6 जागा देण्याचं मान्य केलं आणि त्यातही निम्म्या जागांवर राष्ट्रवादीचे उमेदवार देता येणार नसल्यानं पक्षात नाराजी. तर भाजपच्या अटीशर्ती जाचक असल्याची भावना पक्षांच्या नेत्यांमध्ये, त्यामुळेच उमेदवारांची घोषणा करण्यात उशीर होतोय असं म्हटलं जाते. तर मग भाजपने पाहिले तर यात राष्ट्रवादीला बारामती, रायगड, शिरूर, परभणी, सातारा आणि धाराशिव या 6 जागा सोडण्याची तयारी दर्शवलेली. यातील सातारा, धाराशिवमध्ये भाजप स्वतःचे उमेदवार देईल, तर साताऱ्यातून उदयनराजे भोसले तर धाराशिवमधून माजी सनदी अधिकारी प्रवीण परदेशींना तिकीट देण्याची तयारी भाजपने केलेली. तर परभणीत जागा राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांना देण्यात येणार आहे. तर यामध्ये जानकर हे स्वतःच्या पक्षाच्या जागेवर लढतील. तर तसं पाहायला गेलं तर अंतर्गत सर्वेचा दाखला देऊन एकनाथ शिंदेंना शिवसेनेचे उमेदवार बदलण्याची सूचना हे भाजपने केलेल्या आहेत. त्यामुळे शिवसेनेत नाराजी आहेच, ज्यात पक्षात भाजप हस्तक्षेप करत असल्याची शिंदे सेनेच्या नेत्यांची भावना आहे आणि असाच प्रकार आता राष्ट्रवादीमध्ये सुद्धा घडताना दिसतोय. तर अजित पवारांनी 9 जागांची मागणी ही केली होती, पण भाजपने 7 जागा देण्याची तयारी दर्शवली. त्यातल्याही 2 जागा भाजपने स्वतःच्या उमेदवारांसाठी घेतलेल्या आहेत, तर एक जागा मित्रपक्षाला दिलेली. त्यामुळे भाजपसोबत जाऊन काय फायदा झाला असा प्रश्न यांच्या नेत्यांना पडलेला आहे. त्यामुळेच असं म्हटलं जाते की शिंदेच्या शिवसेनेसारखंच आता अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षासोबत सुद्धा भाजप गेम करते.
तर मग अशात भाजपच्या या राजकीय खेळीवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः आपले सुपुत्र श्रीकांत शिंदे यांच्यासह पाहिले तर 4 खासदारांचा लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीचा पत्ता हा कट करणार आहेत. मग ते 4 खासदार कोण आहेत याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.